नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. प्रेक्षक हो, भारतशक्ती Marathi जरी आपण म्हणत असलो तरी मुळामध्ये भारतशक्ती हिंदी आणि इंग्लिश याची सुरुवात मात्र दहा वर्षांपूर्वी झाली. काय होतं त्यामागची नेमकी प्रेरणा आणि या दहा वर्षांमधला प्रवास नेमका कसा झाला आहे, या सगळ्याबद्दल आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर, भारतशक्ती ही कन्सेप्ट मुळामध्ये तुम्हाला सुचली कशी? कारण तुम्ही स्वतः जवळपास अडतीस चाळीस वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये कार्यरत होतात आणि ते सोडून मुख्य प्रवाहातनं अचानकपणाने सोशल मीडियाकडे किंवा वेबसाईटकडे वळणं, हा प्रवास नेमका कसा झाला किंवा ती आयडिया कशी आली?
अ, ती आयडिया अचानकच येतात, अशा ज्या आयडिया येतात त्या एकदम उत्स्फूर्तपणे कुठेतरी अ, ते डोक्यात चमकतं आणि त्याचं मग पुढे कसं आपण अ, त्याची अंमलबजावणी करतो त्याच्यावरती सगळं निर्भर असतं. पण अ, मी साधारण एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार चौदा असं बत्ती एकतीस बत्तीस वर्ष, दोन हजार पंधराच समजता येईल, अ, पर्यंत अ, मुख्य अ, प्रवाहातच अ, मीडियाच्या अ, कार्यरत होतो. शेवटचा माझी नोकरी एन डी टी व्ही इंग्लिशमध्ये होती आणि तिथे मी अ, संरक्षण क्षेत्रातलं सगळे जे पै-, पैलू होते ते सगळे मी हाताळायचो. पण मी जेव्हा दोन हजार चौदाच्या नोव्हेंबरमध्ये एन डी टी व्हीमधनं राजीनामा दिला अ, तडकाफडकी, आणि मग पुढचे सहा आठ महिने मी जवळजवळ म्हणजे शोधत होतो की काय करावं, फ्रीलान्स करत होतो, अ, वेगवेगळ्या ठिकाणी एक्सपर्ट म्हणून, अ, पॅनलिस्ट म्हणून टी व्हीवर तेव्हा झळकत होतो. पण अ, त्याच्यात मजा येत नव्हती आणि त्याच्यात अ, असं एक समाधान नव्हतं काम करण्याचं किंवा इतक्या वर्षाच्या अनुभवाचं अ, त्याच्यातनं काही निष्पन्न निघतंय असं वाटत नव्हतं. म्हणून आणि त्याच वेळेस साधारण अ, दोन हजार चौदामध्ये अ, हे मोदी सरकार आल्यानंतर मेक इन इंडिया आणि मग make in India and defence वगैरे अशी चर्चा अशी सुरू झालेली होती. पण त्याच्या आधीच मी साधारण जुलै दोन हजार चौदामध्ये म्हणजे अगदी एखाद्या महिन्याच्या आत हे सरकार आल्यानंतर अ, माझ्या लक्षात आलं की अ, आता बहुतेक येत्या काही वर्षात भारतीय उद्योजकांना अ, संरक्षण क्षेत्रात जास्ती वाव मिळण्याची शक्यता आहे. पण अ, माझे काही मित्र त्याच्यात जे होते, जे गेले पंचवीस तीस वर्ष वीस वर्ष अ, खूप अ, स्ट्रगल करत होते की अ, संरक्षण क्षेत्रात शिरकाव करावा किंवा त्यांना त्यांचे जे प्रॉडक्ट्स होते त्यांचं, अ, त्यांनी आपल्या संरक्षण अ, सैन्य दलांनी त्यांची ते प्रॉडक्ट्स घ्यावेत वगैरे, आणि त्यांना नेहमीच अपयश येत होतं. तर ते नेहमी मला म्हणायचे की आम्हाला आमचा आवाज नाही आहे भारतीय कंपन्यांचा जे डिफेन्समध्ये आहेत, छोटे असले तरी सुद्धा आमचा आवाज उठवणारं कुठलंही माध्यम नाही आहे, कुठलं काही नाही. ते माझ्या मनात डोक्यात ते नेहमी म्हणजे असं फिरत राहायचं. तर मी विचार केला की का नाही आपण एक भारतीय उद्योजकांना जे डिफेन्समध्ये आहेत त्यांच्यासाठी म्हणून एक प्लॅटफॉर्म सुरुवात करावी प्लॅटफॉर्मची किंवा उभा करावा. तर एका माझ्या मित्राशी बोललो, झेन टेक्नॉलॉजीचा अशोक अतलुरी जो आता सी एम डी आहे, त्याला मी म्हटलं, तर तो म्हणाला की फारच चांगली उत्तम कल्पना आहे आणि काय पाहिजे? मी म्हटलं नाही, एक वेबसाईट सुरू करूया, बघूया काय प्रतिसाद मिळतो, पुढे काय करता येईल. आणि त्याप्रमाणे मी त्याला म्हटलं की मी दोन तीन जण आम्ही एकत्र येऊन आम्ही ते करू शकतो, पण माझ्याजवळ पैसे नाही आहेत, कारण माझ्याजवळ काही पुंजी नाही आहे की जी लावण्यासाठी. तर तो म्हणाला नाही, मी एक एखादा वर्ष तुला ते मिनिमम जे तीन माणसांचं पगाराची जी आहे ती पुंजी मी लावू शकतो, आपण करूया, एक एक एक्सपेरिमेंट करूया. तर मग ते ठरल्यानंतर ते ठरल्यानंतर मला एक आमंत्रण आलं अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाचं, हवाईमध्ये जाऊन चाळीस दिवसाचा एक ॲडव्हान्स सिक्युरिटी कोऑपरेशन कोर्स करण्यासाठी. तर ते मध्ये आलं, पण मग मी दोन जणांना तेव्हा दोन माझे पहिले जे सहकारी होते त्यांना मी रिक्रूट केलं, ब्रिगेडियर एस के चॅटर्जी आणि निलांजना बॅनर्जी या दोघांना. आणि त्यांना म्हटलं तुम्ही कॉन्सेप्ट हा आहे, आता याचं डिझाईन, याच्यामध्ये कॉन्टेंट काय पाहिजे काय नाही पाहिजे, हे पुढचे चाळीस दिवस तुम्ही याच्यावरती काम करा. आणि मी आल्यानंतर मी ऑक्टोबरच्या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात मी साधारण परत येईन, आपण मग त्याच्यानंतर सुरू करण्याचा प्रयत्न करू. असं ती सुरुवात झाली. आणि मग नाव काय द्यायचं, तर असंच अचानक संध्याकाळी कुठेतरी बसलेलं असताना की बरेच नावं आली, इंडिया डिफेन्स, इंडिया स्ट्रॅटेजिक अशी नावं असणारी भरपूर मासिकं, पाक्षिकं, साप्ताहिकं भरपूर होती, पण त्याला कोणी लक्ष देत नव्हतं. आणि असंच करायचं असेल तर मग म्हणजे त्याच्यात एक नवीन डिस्टिंग्विशिंग फॅक्टर कुठलाच नव्हता. अचानक माझ्या लक्षात आलं की आपण जर आज भारताच्या बाबतीत बोलतोय तर नाव असं का नाही द्यावं, भारत शक्ती. ते असं म्हटल्याबरोबर अशोक अतलुरी मला म्हणाला, मी आधी ते वेबसाईट मी बुक करतो याच्यावरती, गो डॅडीवरती, त्याचं ते यू आर एल जे आहे, डोमेन नेम ज्याला म्हणतात, ते मी करतो, मग पुढे बघितलं जाईल. म्हणून त्या प्रकारे Bharat Shakti dot in dot I N असंच आम्ही ते घेतलं त्याचं डोमेन नेम. आणि अशा या छोट्याशा एका स्पार्कनी याची सुरुवात झाली.
परत लक म्हणतात ज्याला, म्हणजे आपण जर थोडंसं धाडस केलं तर लक पण साथ देतं. तर ते तेव्हाच मनोहर पर्रिकर संरक्षण मंत्री झाले होते. त्यांना मी कल्पना सांगितली. त्यांना म्हटलं हे मला वेबसाईट सुरू करायची आहे, तर वेबसाईट सुरू करायच्या करण्यासाठी म्हणून तुम्ही मला एक इंटरव्ह्यू द्या. तर ते म्हणाले की देऊ देऊ. आणि ते दिवस आम्ही ठरवला होता की पंचवीस नोव्हेंबरला आपण ते करू. का ठरवला काय आता मला काही आठवत नाही, पण म्हटलं पंचवीस नोव्हेंबरला आपण सुरू करू. पण ते काही त्यांना वेळ मिळत नव्हता दिल्लीमध्ये. तर ते मला म्हणाले, तू जर आता गोव्याला आलास तेवीस तारखेला किंवा चोवीस तारखेला, चोवीस नोव्हेंबरला नाही, साधारण पंधरा नोव्हेंबरला, तर मी येताना माझ्या विमानात, संरक्षण मंत्रालयाचं जे विमान असतं त्या विमानात आपण दोघं बसून येऊया. आणि तेव्हा मला व्हिडिओ वगैरे काही करायचं नव्हतं, आम्हाला लिखितच हे पाहिजे होतं, पण बोलण्याची जरूर होती. तर आम्ही गोव्याहून त्यांच्या विमानामध्ये बसून दोन अडीच तासाचा तो प्रवास केला. फक्त ते, मी आणि त्यांचे जे काय सहाय्यक होते तीन चार जण, त्या छोट्याशा प्लेनमधनं अडीच तासाच्या त्या प्रवासामध्ये त्यांच्याबरोबर मी अडीच तास पूर्ण संरक्षण मंत्रालयाच्या धोरणांवरती, पॉलिसीज, नवीन काय बदलाव आणतायत, काय करतायत, त्याच्यावरती पूर्ण चर्चा केली. टेप केलं ते मोबाईलवरच. आणि आल्यानंतर मी तो इंटरव्ह्यू भारत शक्तीच्या पहिल्या वेबसाईटच्या दिवशी, सुरुवातीच्या दिवशी तो टाकला. आणि आजही तो जर इंटरव्ह्यू वाचला तर त्याच्यात लक्षात येतं की त्यांनी त्यावेळेस एकही कागदाला रेफरन्स न घेता, कुठलंही फाईल न वाचता, काही न करता, स्वतःच्या डोक्यात असलेलं, स्मरणात असलेलं जे त्यांनी पॉलिसी आणि पुढचं रोडमॅप जो मला सांगितला तो आज अंमलात येतोय गेल्या दहा वर्षात. इतकं त्यांचं म्हणजे तीक्ष्ण बारकाईनी असलं लक्ष असलेला त्यांचा तो प्रकार होता संरक्षण मंत्रालयाला नेतृत्व देण्याचा, तो त्याच्यात दिसून आला. आणि इथून अशी सुरुवात भारत शक्तीची झाली पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा. तर या नोव्हेंबरमध्ये त्याला दहा वर्ष होते.
सर, कायम असं म्हटलं जातं की डिफेन्स सेक्टर म्हणजे फक्त आणि फक्त भारताचे जे तिन्ही दलं आहेत तेवढ्यापुरतंच त्याचंही मर्यादा आहे किंवा ते मर्यादित आहे. खरंच तसं आहे? गेल्या दहा वर्षातला तुमचा अनुभव नेमका काय आहे?
नाही, मला तेच, कारण मी दहा बत्तीस वर्ष जेव्हा मुख्य प्रवाहात होतो मीडियाच्या, तेव्हा त्याच्यामध्ये कव्हरेज सगळं त्यांच्यावरतीच व्हायचं. संरक्षण क्षेत्रात सैन्य दलांवरतीच, त्यांचं धाडस, त्यांची ब्रेवरी, त्यांचं सॅक्रिफाईस, त्यांनी केलेले ऑपरेशन्स याच्यावरतीच नेहमी लक्ष केंद्रित केलं जायचं किंवा स्टोरीज, रिपोर्ट्स सगळे तसे व्हायचे. पण माझ्या हे नेहमी लक्षात यायचं की अरे ह्याचं जो वापर करतायत हे रणगाड्याचा, विमानाचा, बंदुकीचा, हे कोण करतं, हे कुठून आणतात, काय करतात, हे म्हणजे कधीच विचारलं जायचं नाही. जरी मला उत्सुकता असली तरी सुद्धा तेवढा वेळ नसायचा. तर माझ्या नंतर हळूहळू लक्षात आलं, जेव्हा मला थोडासा विचार करायला वेळ मिळाला, जेव्हा आपण टेलिव्हिजनमध्ये किंवा रोजच्या दैनिक वर्तमानपत्रात असतो तेव्हा तो अजिबात वेळ मिळत नाही विचार करायला, की थोडंसं दोन पावलं मागे जाऊन आपण विचार करतो की बुवा या क्षेत्रामध्ये काय काय चाललंय. जेव्हा मी तो विचार केला, लक्षात आलं की याच्यावरती तर कोणीच लक्ष देत नाहीये, इंडस्ट्रीवरती, मॅन्युफॅक्चरर्सवरती, डिझायनर्सवरती किंवा पॉलिसीजवरती, की कसं ते. आणि मी जसं म्हटलं की पर्रिकर आल्यामुळे त्यांच्याबरोबर चर्चा व्हायला लागली, मला थोडा वेळ मिळायला लागला, ते बोलवायला लागले, ते विचारायला लागले की काय सुधारणा करायला पाहिजे. डिफेन्स प्रोक्युअरमेंट प्रोसिजर म्हणून जे एक पॉलिसी, एक बुकलेट असतं मोठं सात सातशे पानांचं, त्याचं त्यांना ते कमी करायचं होतं, त्यांचं संशोधन करायचं होतं, ते अमेंडमेंट करून नवीन ते पॉलिसी त्यांना डिक्लेअर करायची होती. मग त्याच्यावरती चर्चा सुरू व्हायच्या. मग त्यांनी काय मला सांगितलं की चार पाच माणसांना एकत्र आण, आपण चर्चा करूया की कसं इंडस्ट्री आणि सैन्य दलांमध्ये समन्वय वाढवला पाहिजे, त्यांच्यातलं जे एक संशयाचं वातावरण आहे ते घालवलं पाहिजे. त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला होता की एमओडी मध्ये, साऊथ ब्लॉकमध्ये इतका संशय किंवा संशयास्पद असं का वातावरण असतं सगळीकडे? तर मी त्यांना म्हटलं ही ब्रिटिश लेगसी आहे की ब्रिटिश सरकार जेव्हा चालवायचे तेव्हा ते भारतीय लोकांवरती विश्वास त्यांना अजिबात ठेवायचा नसायचा, त्यामुळे ते सतत एकमेकांवरती लक्ष ठेवणाऱ्या प्रकारचे म्हणजे त्यांनी एक मेकॅनिझम किंवा एक स्ट्रक्चर असं त्यांनी बनवलेलं होतं आणि तेच पुढे सुरू राहिलं. त्याला कधीच कोणी बदलण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी तो बदलण्याचा प्रयत्न केला आणि पुष्कळ अंशात म्हणता येईल असं किंवा पुष्कळ म्हणजे बदल त्यांनी त्यावेळेस केला, त्याचे परिणाम आता आपल्याला दिसून येतात. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की संरक्षण दलापेक्षाही खूप मोठं संरक्षण क्षेत्र आहे सैन्य दलांपेक्षाही, तर आपण त्याच्यावरती लक्ष केंद्रित करूया. तोपर्यंत कोणीच त्याच्यावरती लक्ष केंद्रित करत नव्हतं, कुठल्याच इंडस्ट्रीला कोणी जाऊन भेटत नव्हतं, इंडस्ट्रीवाले साऊथ ब्लॉकमध्ये किंवा संरक्षण मंत्रालयात येऊ शकत नव्हते, त्यांना कोणी बाहेर जाऊन भेटत नव्हतं किंवा त्यांच्याकडे लक्ष कोणी देत नव्हतं, त्यांच्या मनस्थितीला किंवा त्यांच्या अनुभवावर अनुभवाला कोणी महत्त्व देत नव्हतं. मी म्हटलं आपण असा एक प्लॅटफॉर्म तयार करूया की जिथे हे सगळे एकत्र येऊ शकतात. म्हणजे वेबसाईटमध्ये आपण याच्यावरती लक्ष केंद्रित करूया, याच्यावरती आपण जास्ती लिहूया, चर्चा करूया, वादविवाद असू दे, असं प्रकारचं त्याला थोडंसं एक वेगळं रूप देण्याचा पहिल्यापासून प्रयत्न होता. कारण असे बाकीचे मॅगझिन्स खूप होते जे सतत सातत्याने संरक्षण म्हणजे सैन्य दलांचे वीरता, सैन्य दलांचं सॅक्रिफाईस याच्यावरती खूप आर्टिकल लिहिले जायचे आणि ते सोपं असतं लिहायला. पण याच्यामध्ये पॉलिसी, याच्यामध्ये बाकीचं प्रकार सगळे आणणं सोपं नव्हतं. पण सोपं असलं तर काय चॅलेंज आहे मग नवीन काही करण्यामध्ये, असा एक विचार होता. म्हणून त्या प्रकारे आम्ही कॉन्सन्ट्रेट केलं भारतशक्ती.
यातनंच मग आपल्या जो कॉन्क्लेव्ह आहे त्याची संकल्पना पुढे आली होती का?
तशी झाली, पण त्याच्यासाठी जो आता इंग्लिशमध्ये जो शब्द आहे, आता त्याला मराठीत अ, कुठला पॅरलल शब्द मला आठवत नाही, कारण मराठीचा माझा एवढा अभ्यास नाहीये. पण इंग्लिशमध्ये एक शब्द आहे सेरेंडिपिटी. म्हणजे तुम्ही अ, काही विचार न करता, काही प्लॅन न करता अ, जेव्हा अ, एखादी गोष्ट घडून येते, अ, तसं झालं. तर मी अ, फ्रीलान्स झाल्यामुळे माझ्याकडे बरेचसे फॉरेनचे अ, डिफेन्स अटॅशेस, फॉरेनच्या एम्बसीमधनं लोकं माझी माझा सल्ला घ्यायला किंवा माझं अ, माझ्या इन्साइट्स घ्यायला लोकं मला भेटायला यायचे. त्याच्यातलाच एक होता एअर कमोडोर शॉन क्लार्क म्हणून न्यूझीलंडचा, जो इथला न्यूझीलंडचा डी ए होता, म्हणजे डिफेन्स अटॅशे होता. पण तो इथे राहायचा नाही दिल्लीमध्ये, म्हणजे भारतात नाही राहायचा. तो ऑस्ट्रेलियामध्ये कॅनबरामध्ये राहून दर तीन महिन्याला दिल्लीला यायचा. न्यूझीलंडचं ते अरेंजमेंट अशी होती. तर एक दिवस आला, तर आम्ही अ, बोललो दोन तीनदा, अ, ओळख झाली त्याला, म्हणजे एक मित्रता झाली, मैत्री झाली. ते झाल्यानंतर एक दिवस त्याला आम्ही घरी बोलवलं जेवायला म्हणून. घरी आल्यावर तेव्हा बोलता बोलता मग त्यांनी स्वतःच्या कुटुंबाबद्दल सांगितलं, स्वतःचं काय त्याचा पुढचा प्लॅन आहे असं सांगितलं. आणि बोलता बोलता तो म्हणाला की तू हे जे करतोयस, मी त्याला म्हटलं मी भारतशक्ती आत्ता सुरू केलंय, असं असं आहे, बघूया आता काय होतंय. तर तो म्हणाला की हे खूप चांगला प्रकार आहे, चांगला इनिशिएटिव्ह आहे, पण मग तू आमचं एक असोसिएशन आहे डी ए लोकांचं जे भारतात पोस्टेड आहे, त्यांच्याबरोबर का नाही कोलॅबोरेट करत? त्यांना पण एक जरूर असते माहिती मिळण्यासाठी एक जागा, सगळ्यांना भेटण्यासाठी एक जागा नसते, तर तू का नाही त्याच्यामध्ये येत, म्हणजे का नाही त्यांच्याबरोबर भेटत? म्हणून त्यांनी एक मला नंबर दिला आणि सांगितलं की या माणसाला तू जाऊन भेट, त्याला विचार की तुम्हाला काय वाटतं. तर तो घाना नावाच्या देशाचा जो डी ए इथे होता त्यावेळेस त्यांच्या त्या असोसिएशनचा डीन किंवा हेड होता. त्याला जाऊन भेटलं, तो खुर्चीतनं उडालाच. तो म्हणाला असं आहे का, करता येईल का? म्हटलं मी प्रयत्न करतो सगळ्यांना एकत्र आणण्याचा, म्हणजे युजर्स, मिलिटरीचे मोठे अधिकारी, संरक्षण मंत्री, इंडस्ट्री आणि तुम्ही लोक, असं सगळे तुम्ही लोक एकत्र आलात तर आपण करूया. म्हणून ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये पहिला कॉन्क्लेव्ह आम्ही केला. त्याला कॉन्क्लेव्ह नाव दिलं आणि त्याला असं म्हटलं डी एस कॉन्क्लेव्ह. मुद्दामून ते त्यांच्यावरती भर दिला की त्यांना चांगला वाटावं, असं करावं म्हणून. तर पहिले चार आमचे एडिशन दोन हजार सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस हे याचं नाव डी एस कॉन्क्लेव्ह होतं, annual D S Bharat Shakti D S conclave असं होतं. त्याच्यामध्ये मग सत्तर एक लोक डी ए एकशे वीस एक लोक आहेत भारतामध्ये, सत्तर एक लोक यायचे, मग ते एकमेकांना भेटायचे. मग मी म्हटलं त्याला नाव दिलं की आमचं एक मॅरेज ब्युरो सारखं आहे, शादी डॉट कॉम सारखं, की सगळ्यांना एकत्र आणायचं आणि एकमेकांची ओळख करून द्यायची. पुढे तुम्हाला त्याच्यातनं काय करायचं हे तुमचा लुकआउट आहे, पण आम्ही एकत्र आणण्यासाठी म्हणून हा प्लॅटफॉर्म केलेला आहे. आणि ते चालना मिळाली त्याला, लोकांना आवडलं. त्याच्याबरोबर आम्ही एक्झिबिशन ठेवलं. इंडस्ट्रीनी म्हटलं की आम्हाला आमचे प्रॉडक्ट्स जे आहेत त्यांना दाखवायचे आहेत, ते हळूहळू ते दाखवायला लागले. मग दरवर्षी लोकांची उत्सुकता वाढायला लागली, अपेक्षा वाढायला लागली. असं करत करत आम्ही आता दहाव्या वर्षाच्या टप्प्यावरती पोहोचलो.
आणि त्याचं मध्ये दोन हजार एकवीस मध्ये दोन हजार एकवीस मध्ये आम्ही त्याचं रूपांतर इंडिया डिफेन्स कॉन्क्लेव्ह म्हणून केलं, कारण मग बाहेरचे लोक पण त्याच्यात बोलायला लागले.
सर
ऑस्ट्रेलिया, फिलिपिन्स, युके, मालदीव, श्रीलंका अशा ठिकाणून त्यांचे संरक्षण मंत्री, संरक्षण सचिव त्यांनी कधी कधी भाषणं दिली, त्यांनी त्यांचं स्वतःचं मत दिलं. असं म्हणून त्याला आता इंडिया डिफेन्स कॉन्क्लेव्ह म्हणून नाव दिलं. आणि यावर्षी तो तीन चार नोव्हेंबरला दिल्लीमध्ये परत दहावं त्याची एडिशन त्यावेळेस होणार आहे.
सर, पत्रकार ते मीडिया एंटरप्रेनर हा जो प्रवास आहे हा तुम्हाला स्वतःला कसा वाटतो?
खूप चॅलेंजिंग आहे, कारण पत्रकारितेमध्ये मला नेहमी माहिती होतं की माझ्या मागे किंवा माझ्यावरती जबाबदारी घेणारा कोणतरी आहे, कोणी एडिटर, कोणी मालक. कारण मी मोठ्या मोठ्या मीडिया एंटिटीजमधनं काम केलेलं आहे. Outlook, N D T V, Telegraph किंवा संडे, त्याच्या आधी नॉर्थ ईस्टमध्ये. त्यामुळे तेव्हा अल्टिमेट जबाबदारी माझ्यावरती नसायची. काही चूक झाली तरी म्हणजे त्याचा परिणाम भोगण्यासाठी मालक किंवा एडिटर होते नेहमी. याच्यामध्ये हा मी अर्थात एडिटर पण होतो, पण तेव्हा तरीसुद्धा कोणतरी माझ्यावरती नेहमी असायचं. याच्यामध्ये म्हणजे ते इंग्लिशमध्ये असं म्हणतात, the buck stops here, की चूक झाली तरी माझी, चांगलं काही झाली तरी वाहवाहीचं पण माझीच. आणि सगळ्यात मोठं म्हणजे दर महिन्याच्या अखेर अखेरीस लोकांना पगार देणं ही जबाबदारी, वेळेवर पगार देणं ही सुद्धा माझी जबाबदारी. तर जबाबदारी खूप आहे, चॅलेंजिंग आहे, पण तेच असतं की स्वतःला जर आपण दर आठ दहा वर्ष, म्हणजे माझ्या करिअरमध्ये तरी मी बेचाळीस वर्ष झाली आता मला या क्षेत्रामध्ये, तर दर सात आठ वर्षाला मी स्वतःला रिइन्व्हेंट करत आलेलो आहे. मी आधी एका लोकल वर्तमानपत्रात सुरुवात केली, मग एक लोकल वर्तमानपत्राची सुरुवात मी केली, म्हणजे लॉन्च मी केलं. नंतर एका रिजनल पेपर म्हणजे टेलिग्राफ जो कलकत्त्याचा पेपर आहे फक्त ईस्टर्न इंडियासाठी, त्याच्यामध्ये काम केलं. मग एका नॅशनल मॅगझिनमध्ये आउटलुकमध्ये आलो. मग त्याच्यातनं वयाच्या किती दोन हजार सहामध्ये म्हणजे वयाच्या सेहेचाळीसाव्या वर्षी किंवा चव्वेचाळीसाव्या वर्षी मी प्रिंट मीडियामधनं नॅशनल टेलिव्हिजन म्हणजे एन डी टी व्ही सारख्या माध्यमात आलो, जिथे कधीच मला टी व्हीचा अनुभव नव्हता, त्याच्यात आलो रिस्क घेऊन दिल्लीला शिफ्ट झालो. त्याच्यात आठ नऊ वर्ष काम केलं आणि मग त्याच्यानंतर आता गेले दहा वर्ष मीडिया ऑन्टरप्रिनरच म्हणतो मी स्वतःला आता, मीडिया उद्योजक. कारण मीडिया उद्योजक म्हटलं की लोकांना असं वाटतं की हा कुठला तरी कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा कुठल्या तरी मिलचा मालिक आहे, मालक आहे किंवा कुठल्या तरी बिझनेसमधनं आलेला आहे आणि त्याचे पैसे आहेत ते लावले, असं नाही आहे.
हे खूप कमी प्रकार होतो. शेखर गुप्ताचं प्रिंट मॅगझिन आहे, प्रिंट वेबसाईट आहे the print, जो एका पत्रकाराने सुरू केलेला व्यवसाय आहे. तसंच भारतशक्ती तसंच आहे की एका पत्रकाराने केलेला व्यवसाय म्हणजे पत्रकारितेहून पत्रकार उद्योजक हा जो हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे किंवा हा जो प्रवास आहे हा थ्रिलिंग आहे, चॅलेंजिंग आहे आणि जबाबदारीपूर्ण आहे. हे दहा वर्षातल्या या अनुभवांवरून मी सांगू शकतो. कारण दर शेवटच्या आठवड्यात महिन्याच्या नेहमी डोक्यावरती एक दडपण हे असतं की पैसे आहेत की नाही बँकेमध्ये यावेळेस लोकांना वेळेवरती पगार देण्यासाठी. हा सगळ्यात मोठं दडपण असतं. बाकी सगळं नंतर होत राहतं, बातम्या येत राहतात जातात, कधी बातम्या चुकतात किंवा बातम्या हुकतात, पण ते पगार हुकता कामा नये, कारण बाकी सगळी सोंग आणता येतात जसं म्हणतात लोक, पैशाचं सोंग आणता येत नाही. तर ते एक सगळ्यात मोठा अनुभव तो मी म्हणेन की या दहा वर्षात मिळाला आहे. आणि आजपर्यंत देवाच्या कृपेने कधीच झालं नाही. कोविडच्या वेळेस सुद्धा मी कोणाला सॅक केलं नाही, कोणाची नोकरी कोणाला नोकरीतनं कमी केलं नाही. त्यांचे पगार भलेही थोडेसे कमी केले होते त्यावेळेस, पण परत आम्ही जसं होतं तसं चाललेलो आहे. कारण बऱ्याचशा लोकांकडनं याच्यात सपोर्ट मिळत गेला. लोकांनी आपण होऊन येऊन म्हटलं की आम्हाला तुमच्याकडे जाहिराती द्यायच्या आहेत, तुमच्याकडे तुम्हाला सपोर्ट करायचं आहे, कॉन्क्लेव्हमध्ये एक्झिबिशन करायचं आहे. त्या प्रकारे फॉर्म्युला करून सतत माझं डोकं त्याच्यातच सुरू असतं की कुठे आपल्याला रेव्हेन्यू स्ट्रीम वाढवता येईल, म्हणजे त्याच्यात इन्कम कुठून होईल आणि ते आपल्याला सातत्याने लोकांना वेळेवरती पगार देता येईल, याच्यावरती हल्ली माझं जास्ती लक्ष असतं. म्हणून लोकांना भेटणं, प्रवास करणं, उद्योजकांना म्हणजे जे मोठे मोठे इंडस्ट्रीज आहेत त्यांना सांगणं की आमचं हे आहे, तुम्हाला इथे फोकस एक मिळू शकतो, असं याच्यातच माझा जवळजवळ सत्तर टक्के वेळ त्याच्यात जातो. त्यामुळे हल्ली लिखाण थोडं कमी झालं आहे किंवा प्रोग्राम करणं कमी झालं आहे, पण तेवढी किंमत मोजायला लागते जर तुम्हाला मीडिया उद्योजक बनायचं असेल तर.
पत्रकार म्हणून तुमची स्वतःची काही तत्व होती, ती तत्व अर्थात आम्हाला माहिती आहेत, आम्ही कारण खूप जवळनं बघतो तुम्हाला त्यामुळे, पण ही तत्व आत्ताच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही फॉलो करताय, ती कशा पद्धतीची आहेत आणि ती कोणती आहेत सर?
मी खूप नशीबवान होतो की एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये एम व्ही कामत नावाचे खूप मोठे पत्रकार होते, महान पत्रकार होते, ज्यांना मी भेटलो आसाममध्ये असताना. आणि मी तेव्हा त्यांना विचारलं होतं की तुम्ही आज, त्यावेळेस त्यांनी जवळजवळ चाळीस एक वर्ष पत्रकारितेत घालवलेली होती आणि मी जस्ट सात आठ महिने झाले होते मला पत्रकारितेत येऊन, की राहायचं की नाही पत्रकारितेत हे पण माझं तेव्हा नक्की नव्हतं. मी त्यांना विचारलं की या प्रोफेशनमध्ये तुम्ही कसे इतके तगलात किंवा इतकं इतके वर्ष तुम्ही कशी घालवलीत, तुम्हाला कुठे त्रास नाही झाला का? तर ते म्हणाले त्रास तर नाही झाला, एक तर तुम्हाला पॅशन पाहिजे, तुम्ही त्या जे काय करताय त्याच्यामध्ये पूर्ण स्वतःला झोकून देता आलं पाहिजे. दुसरं, तुम्ही सातत्याने कॉन्सिस्टन्सीनी एक्सिलंट काम केलं पाहिजे. एक्सिलन्स is, तेव्हा मला म्हणाले excellence is not about one big story. म्हणजे तुम्ही एक कुठंतरी स्कूप केलंय आणि मग दहा वर्ष त्याच्यावरतीच जगताय, त्याच्यामध्ये त्याला एक्सलन्स म्हणता येत नाही. तुम्हाला एक्सलन्स म्हणजे एकाच प्रकारच्या क्वालिटीनी किंवा त्याच्यापेक्षा प्रत्येक वेळेस चांगल्या क्वालिटीनी तुमचं ग्राफ वाढला पाहिजे. त्यामुळे you are as good as your last byline, म्हणजे तुम्ही काल काय केलंय त्याच्यावरती तुमचं म्हणजे तुमचं रेप्युटेशन निर्भर असतं. दुसरं असतं की तुम्ही सिरियस वर्क करा, तुम्ही नक्कीच म्हणजे सगळं check, cross check, double check करून बातम्या द्या, सगळं करा. पण कधीही असं समजू नका की तुम्ही क्रुसेडवर आहात किंवा कुठलं तरी जग पलटायला निघाला आहात किंवा तुम्ही सरकार पलटाल, सरकार कोलमडतील तुमच्या कामामुळे. ते असं होत नाही. ज्याच्या डोक्यात हे जातं तो माणूस किंवा बाई जो कोणी असेल पत्रकार, ते जास्ती दिवस त्या क्षेत्रात टिकू शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. ते मी नेहमी लक्षात ठेवलं की do serious work but never take yourself seriously, असं त्यांनी म्हटलं होतं आणि मी तो फॉलो करत आलो. आणि तिसरा प्रकार हे होता की त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही काय लिहित नाही आहात किंवा काय सांगत नाही आहात स्क्रीनवरती हे जास्ती महत्त्वाचं असतं कम्पेअर्ड टू की तुम्ही काय लिहिताय आणि काय सांगताय. तर मी तेव्हा मला समजलं होतं, मी जेमतेम एकवीस बावीस वर्षाचा होतो, पण त्यांनी समजावून सांगितलं होतं की तुम तुमच्याबरोबर खूप लोक सिक्रेट शेअर करतील, तुम्हाला बातम्या देतील, पण प्रत्येक वेळेस सगळं सांगितलेलं तुम्ही ते गरळून टाकायला पाहिजे, ओकून टाकायला पाहिजे, याच्यात काही महान गोष्ट करताय असं नाही आहे. तुम्हाला ते तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी, कॉन्टॅक्टसाठी सांगितलं जातं आणि फिल्टर स्वतःचा लावणं किंवा एक डिस्क्रिप्शन वापरणं हे खूप जरुरी आहे. त्यालाच म्हणतात रिस्पॉन्सिबल पत्रकारिता. तर ते मी फॉलो करत आलो आहे गेल्या चाळीस बेचाळीस वर्षात आणि तोच मापदंड मी बिझनेसमध्ये लावला आहे की मी कुठल्याही प्रकारचं लोकांकडे हात पसरवून किंवा कुठे काही कॉम्प्रोमाइज करून किंवा त्यांनी म्हटलंय की आम्ही तुम्हाला हे देऊ तर तुम्ही हे करा आणि जे माझ्या तत्वाच्या विरुद्ध हे करण्याचं जर कोणी म्हटलं तर मी आजपर्यंत केलेलं नाहीये आणि करण्याची काही पुढे याच्यात मनसुबा नाही आहे की इच्छा नाही आहे. कारण तत्ववादी बिझनेस चालवणं आणि तत्ववादी पत्रकारिता करणं ज्याच्यामध्ये तुम्ही लोकांना इन्फॉर्म करण्यासाठी, एज्युकेट करण्यासाठी बसला आहात आणि कुठलाही अजेंडा घेऊन बसलेला नाही आहात, हे तत्व माझं असल्यामुळे आजपर्यंत आम्ही या टप्प्यावरती पोहोचलोय. याच्या पुढे आता काय होतं ते बघू.
अ, सर, गेल्या दहा वर्षांमधला हा प्रवास, अ, जसं टीमची, कुटुंबाची अ, साथ मिळाली तशीच वाचक प्रेक्षकांची सुद्धा खूप मोठी साथ याला मिळालेली आहे. आणि मला असं वाटतं की भारत शक्तीने हे सांगितलं म्हणजे हे नेमकं खरं आहे किंवा याच्यामध्ये तथ्य आहे. अ, ही जी एक अ, भारत शक्तीने स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे, अ, हीच ओळख यानंतरच्याही काळात कायम राहो आणि त्याच्यासाठी अ, आपण सगळेजण याच्यानंतरही काम करणार आहोत. पण तरी सुद्धा आज या निमित्ताने भारत शक्तीची नेमकी निर्मिती कशी झाली आणि या दहा वर्षांमधला प्रवास नेमका कसा होता याची माहिती आपण प्रेक्षकांना दिलीत. या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
प्रेक्षक हो, या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, भारतशक्ती मराठी या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.